Hello friends, welcome back to my channel. आणि कसे आहात सगळे? चला तर मग आज मी तुमच्यासोबत मटणाची रस्सा भाजीचा व्हिडिओ शेअर करणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी इथे एक पातेलं घेतलेलं आहे, याच्यात आपण मटणाची सब्जी बनवणार आहोत, म्हणजे मटणाचा रस्सा बनवणार आहे मी याच्यामध्ये. आणि इथे आपण तेल ॲड करू. तर मी याच्यामध्ये थोडे खडे मसाले यूज करते आहे. असे थोडेसे खडे मसाले यूज केलेले आहेत मी याच्यामध्ये. आता मी याच्यामध्ये कांदा ॲड करते. खोबरं, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट बनवून घेतलेली आहे, ती मी यामध्ये ॲड करते. हे मी बारीक कुटून घेतलेलं आहे. खोबरं, लसूण आणि कोथिंबीर याची पेस्ट बनवून घेतलेली आहे कुटून. मग मी याच्यामध्ये ॲड करत आहे थोडीशी हळद, mutton मसाला आणि ॲड करत आहे याच्यामध्ये टोमॅटो. चवीपुरतं मीठ, रोजच्या भाजीला लागणारं लाल तिखट चवीनुसार. तुम्हाला रस्सा जर तिखट आवडत असेल तर तुम्ही मिरची मसाला पण याच्यामध्ये थोडासा यूज करू शकता. आता इथे मी हळद मीठ टाकून शिजवून घेतलेलं mutton याच्यामध्ये ॲड करते. mutton जास्त का नाही माहित आलं. आणि आपण mutton शिजवून घेतलेला जो रस्सा आहे तो पण याच्यामध्ये मी ॲड करते. या रस्स्याने आपल्या मटनच्या भाजीला म्हणजे मटनच्या रश्श्याला खूप चांगला फ्लेवर येतो. एकदा याला छान असं थोडंसं हलवून घेऊ. वरून थोडासा mutton मसाला ॲड करणार आहे.
थोडासा mutton मसाला ॲड करून थोडंसं असं हलवून घेऊयात आणि वरून थोडीशी कोथिंबीर ॲड करूयात. तर ही होती आजची mutton recipe, म्हणजेच mutton रस्साची सब्जी. तर ही रेसिपी आज तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून सांगा आणि ही रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करा आणि प्लीज सपोर्ट तुम्ही <laughs> प्लीज माझ्या चॅनलला सपोर्ट करा and thank you for watching.